नमस्कार, आपण पाहत आहोत khandesh Prabhat डिजिटल.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
bhadgaon तालुक्यातील kajgaon येथे शारदा माध्यमिक विद्यालयातील सन दोन हजार दोन हजार एक बॅचमधील दहावीच्या माजी विद्यार्थ्यांनी तब्बल तेवीस वर्षांनी एकत्र येत स्नेह मेळावा साजरा केला. जवळपास चाळीशीच्या उंबरठ्यावर असलेले शालेय मित्र एकत्र येत बालपणीच्या आठवणीत रमले. गावातील तसेच बाहेरगावी नोकरीनिमित्त गेलेले, सासरी गेलेल्या मुली या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या सुरुवातीला माजी विद्यार्थ्यांची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी शिक्षकांसह माजी विद्यार्थ्यांनी फेटे परिधान केले होते. शाळेची प्रार्थना म्हणत पुन्हा एकदा शाळेत आल्यासारखे सर्वांना वाटत होते. सर्व मित्रांनी मिळून शिक्षकांबद्दल आदर व्यक्त करत शिक्षकांचा सत्कार केला. जमलेल्या माजी विद्यार्थ्यांनी शालेय जीवनातील गमती जमती सांगत सर्वजण पुन्हा एकदा लहानपणीच्या आठवणीत हरपले. वर्गात बसल्यावर सर्व विद्यार्थी व शिक्षकांना सुद्धा आपण शिकवित असल्याचा जणू भास होत होता. विशेष म्हणजे सैन्य दलात नोकरीला असलेल्या माजी विद्यार्थ्यांनी कार्यक्रमास उपस्थित न राहता आल्याबद्दल खंत व्यक्त करत व्हिडिओ कॉलवरून संवाद साधला. यानंतर सर्वांनी स्नेहभोजनाचा आनंद घेत पूर्ण दिवस एकत्र घालवला. कार्यक्रमाला मुलांसह मुलींची संख्या लक्षणीय होती. शाळेसाठी काहीतरी वस्तू भेट देण्याच्या उद्देशाने शाळेला खुर्च्या भेट म्हणून देण्याचे घोषित केले. यावेळी ज्येष्ठ शिक्षक M J Patil, V M Amrute, बज हिरण विद्यालयाचे मुख्याध्यापक एम के पवार, माजी मुख्याध्यापक P B More, B K Patil, Kedar sir यांच्यासह शिक्षक वृंद व कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी हरेश धाडीवाल, दीपक अमृतकर, अनिल महाजन, प्रमोद पवार, राहुल अमृतकर, अमोल जगताप, निलेश पाटील, अण्णा बोरसे, संदीप मोरे, राहुल पाटील यांनी प्रयत्न केले. लालसिंग पाटील, khandesh Prabhat, jalgaon.
अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, jalgaon में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, jalgaon.